हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, चला आपण पाहूया मजेशीर jokes. एका ऑफिसमधला फोन वाजला. फोनवरचा आवाज, सर मला अतिरेक्यांनी पळवून नेलं आहे. डोळ्यावर पट्टी बांधली आहे, हातपाय सुद्धा बांधले आहेत, कुठंतरी लांब घेऊन गेले आहेत. मी काय करू? बॉस, बघ जमलं तर शक्यतो हाफ डे घे, आधीच लोक कमी आहेत. नवरा, सकाळी उठल्यावर श्वास घ्यायला लई त्रास होतो ग. बायको, अरे होणारच ना, तुम्ही उशिरा उठता. सकाळी 6 वाजता रामदेव बाबांची लोक सगळा ऑक्सिजन आत खेचून घेतात, उरतो तो फक्त कार्बन डायऑक्साईड तुमच्यासाठी. मालकला म्हणालं, डोसा आणि चटणी बनवली, नाश्ता करून जावा. ते म्हणाले, तूच खात बस दिवसभर, घरी लोक किती आवडीने खातात तर डोसा, चटणी, सांबर. मालक म्हणतात, तुला कामाचा कंटाळा आहे म्हणून तू असलं जेवण बनवतेस रोज.
有人，
बायको, अहो त्या रणवीरने बघा दीपिकाला 20 लाखांचं मंगळसूत्र केले, मला कधी करणार? नवरा, अगं माझ्याकडे 20 लाख असते तर मीच नसते का केले दीपिकाशी लग्न? नवरा दवाखान्यात ॲडमिट आहे. आधी पायावर धोंडा पाडून घ्यावा लागतो, मगच धोंड्याचा महिना साजरा करण्याचा अधिकार प्राप्त होतो.
有人，
Shri Satyanarayan पूजेच्या वेळी बायकोने विचारलं, ती आरती आठवते ना? नवरा, हो, पहिल्या मजल्यावर राहायची. काय झालं तिचं? पूजेआधीच प्रसाद मिळाला. मित्र, अरे तुझी बायको खूप बोलते हो. नवरा, हो, पण त्यात काय फायदा आहे? मित्र, कसला फायदा? नवरा, मला झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागत नाहीत. ती बोलली की 5 मिनिटात झोप लागते. नवरोबा म्हणाले, यावर्षी दिवाळीत साडी नाही घ्यायची म्हणून मी रुसून बसली. आत्ता नवरोबा घरी येण्याच्या आत खाऊन पिऊन घेते, परत संध्याकाळी घरी आल्यावर रुसून बसायला मोकळी. रामायणात एक खूप शक्तिशाली पात्र आहे, वाली. वाली नावाचं एक वैशिष्ट्य होतं की जो कोणी त्याच्याशी लढण्यासाठी जायचा त्याची अर्धी शक्ती वालीला प्राप्त व्हायची. कलियुगात तोच वाली स्त्री रूपात जन्माला आला. त्याचं नाव बायको. तुम्ही तिच्यासोबत भांडायला किंवा लढण्यासाठी गेलात की तुमची अर्धी शक्ती तिला आपोआप प्राप्त होते. म्हणूनच कलियुगात बायकोला घरवाली म्हटलं जातं.
मुली ह्या खूप संस्कारीच असतात, पण मुलींना संस्कार माहेरकडचे देतात आणि भांडायला आणि उलट बोलायला मात्र सासरवाडीला येऊन शिकतात. दोन मित्र व्हॉट्सअपवर गप्पा मारत असतात. पहिला, काय रे, तू तर कर्जतमध्ये फ्लॅट घेणार होतास ना? दुसरा, हो रे, पण सध्या मी कर्जात आहे. ऐका ना, मला एक नवीन ड्रेस घ्यायचा आहे. नवरा, पण तुझ्याकडे तर आधीच खूप आहेत ना? बायको, अरे पण रोजच तुझं तोच ड्रेस घातला ना तर लोक काय म्हणतील? नवरा, लोक काय म्हणतील? काय बाई, तुमचा नवरा किती गरीब आहे. मुलीने रात्री मुलाला मेसेज केला, गुड नाईट हनी. तिकडून त्याच्या आईने रिप्लाय केला, हनी झोपला आहे, मधमाशी बोलते. आयुष्यात जगताना आपलं बोलणं ऐकणारं कोणीतरी असणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर मनातल्या गोष्टी स्टेटसमध्ये लिहाव्या लागतात. खरी मजा होते अश्मयुगात. ना काम ना धंदा, शिकार करायची, कंदमुळे खायची, गुहेमध्ये घरटी करायची. लग्नाचे टेन्शन नाही, कर्जाचे टेन्शन नाही, नोकरीची चिंता नाही, कामासाठी पळापळ नाही, पोरांच्या भविष्याची चिंता नाही, लग्नात मान पान, डोहाळे जेवण, बाळंतिडा असली पिडा नाही, रुसवा फुगवा नाही, ऑनलाईन नाही, चॅटिंग नाही, त्यामुळे एक्झिट किंवा रिमूव्ह नाही, ना डिबेटिंग ना डेटिंग, ओनली इटिंग, फक्त खायचे आणि झोपायचे. कुठल्या माकडानं प्रगतीला सुरुवात केली काय माहीत. गुरुजी गणेशला, गण्या सांग पाहू, न्यायालयात गांधीजीचा फोटो कशाला लावतात? गणेश, खेळायला. गुरुजी हाफ डे घेऊन घरी गेले. जेव्हा घरातले माझ्यावर रागवतात ना, तेव्हा सगळ्यात आधी मी माझा मोबाईल बाजूला ठेवतो. लगेचच हिसकावून घेतात राव. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.